चांगली सेवा त्या महाराष्ट्रातील जनतेची घडो, जिल्ह्यातील जनतेची घडो आणि मतदारसंघातील जनतेची घडो आणि विशेष करून जे कामगार खातं मला मिळालं आहे त्या कामगार खात्याला आता मला न्याय देता आला पाहिजे, त्या दृष्टीने आता मी काम करतो.
भाऊ, कामगार मंत्रीपद
कशी कशी आव्हानं असणार आहेत कामगार मंत्रालयात आपल्याला?
कामगार विभाग हा खूप मोठा विभाग आहे, त्यामध्ये प्रचंड हे आहेत, कामं आहेत. कामगारांचे न्याय हक्काचे विषय असतील, त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबियांचं भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने कामं असतील, अंतर्गत औद्योगिक विवादाचे विषय असतील किंवा कामगार विभागाच्या माध्यमातून आपल्या भागातील सर्व कामगारांना न्याय मिळणं असेल आणि महाराष्ट्रातील कामगारांना न्याय मिळणं असेल, खूप मोठं खातं आहे आणि याचा अभ्यास करून निश्चितपणे एक चांगलं काम उभं करतो.
बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मंत्रिपदावर आपण दावा केलाय.
भाऊ कामगार
मी दावा कशावरच केलेला नाही, जे पार्टी आदेश देईल ते काम मी करत असतो. Thank you.
भाऊ कामगार मंत्रीपद हे दुसऱ्यांदा बुलढाणा जिल्ह्याला मिळालं आहे, कसं पाहताय त्याच्याकडे? कारण महाराष्ट्रात खूप कामगार जे आहेत ते आज बेरोजगार आहेत.
मी तेच सांगितलं आहे आपल्याला की कामगार खातं हे खूप मोठं आहे, खूप मोठ्या प्रमाणात कामगार लोकांना न्याय अपेक्षित असतो, त्या दृष्टीने मी मेहनत करेल.